ब्रेकआउट ट्रेड घ्यायचा आहे का रिव्हर्सलचा ट्रेड घ्यायचा आहे हे डिसिजन घ्यायला याचा आपल्याला खूप मोठा आधार होतो. हे जे तीन डॉट्स आहेत त्या तीन डॉटच्या ठिकाणी हाईडचं बटन असतं, तिथं आपण कॅन्डल्स जे आहेत ते हाईड करून ठेवू शकतो. आणि कॅन्डल्स हाईड केल्यानंतर ही जी प्राईस, जे बरेचसे लोक जे ते कॉमेंट्समध्ये विचारतात की सर ऑप्शनसाठी काहीतरी Strategy सांगा. तर आता ऑप्शनसाठी हेजिंगच्या स्ट्रॅटेजीज आहेत, स्ट्रँगल आहेत, स्ट्रॅडल्स आहेत. Franklin Ochoa secrets of pivot boss हे पुस्तक आहे, तुम्ही वाचू शकता. आता याचं scanner जर कधी बनवायचं असेल तर कसं बनवू शकतो आपण? IGL बघूयात आपण. IGLमध्ये किती अंतर आहे आणि प्राईस मुवमेंट कशी झालेली आहे हे बघा. कन्सॉलिडेशन आहे पूर्ण या ठिकाणी 2.17 बरोबर. आपलं scanner जे आहे ते बरोबर आलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, आजचा कन्सेप्ट जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे एकदम. आतापर्यंत आपण मागच्या 4 व्हिडिओमध्ये Camarilla Pivot Points या इंडिकेटरची ओळख करून घेतली, त्याच्यानंतर त्याच्यानुसार ट्रेड कसं करायचं त्याची थोडक्यात ओळख करून घेतली, त्यासोबतच कस्टम इंडिकेटर chartink कसं लावायचं त्याची पण आपण माहिती घेतली. या सगळ्यांचा उपयोग करून आपल्याला आणखी चांगली डीपमध्ये जाऊन कॅमेरिलाची ट्रेडिंगसाठी Strategy शिकायची आहे. तर त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण व्यवस्थित बघितला तर तुम्हाला आयुष्यभर ट्रेड करण्यासाठी खूप चांगलं नॉलेज मिळणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिलेली आहे त्या माहितीचा आजच्या व्हिडिओशी खूप संबंध आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर कधी पूर्वीचे व्हिडिओ बघितलेले नसतील आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर मागचे तीनही व्हिडिओ तुम्ही पहिले बघा आणि त्यानंतर हा व्हिडिओ जो आहे तो बघा. तर पिवोट पॉईंटवर secrets of pivot boss Franklin Ochoa या एका लेखकाचं बुक आहे. बेस्ट बुक आहे. जर समजा तुम्हाला अवेलेबल झालं तर तुम्ही ते नक्की वाचा. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या कन्सेप्ट मिळतील, इंट्राडे ट्रेडिंगसाठी पण मिळतील आणि swing trading साठी पण मिळतील, तर तुम्ही ते वाचू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल वाचायचं तर त्याच्यासाठी आपण मराठीमध्ये आपल्या चॅनलवर आणखी व्हिडिओ जे ते घेऊन येऊ, परंतु त्याच्यासाठी तुमचा इंटरेस्ट असणं गरजेचं आहे. तुमचा इंटरेस्ट जो आहे तुम्हाला कशावरून कळेल? तुम्ही जर कधी व्हिडिओला लाईक केलं तर त्याच्यावरून कळेल. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कॉमेंटमध्ये कॉमेंट करा pivot boss, secrets of pivot boss किंवा Camarilla Pivot point. जर तुमचा लाईक नसेल, कॉमेंट्स नसतील तर तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे असं गृहीत धरून आपण दुसरं काहीतरी बघू. परंतु खूप महत्त्वाचं आहे, बरेचसे ट्रेडर्स फक्त पिवोट पॉईंट्सच्या साहाय्याने trading करतात आणि त्यांचं खूप छान चाललेलं असतं. तर तुम्हाला सुद्धा एक चांगलं ट्रेडर बनायचं असेल तर पिवोट पॉईंट्सबद्दल माहिती असणं गरजेचंच आहे आणि पूर्ण समजून घेऊन त्याचा अभ्यास पण तुम्ही करायला पाहिजे. तर आता ह्या बुकमध्ये Camarilla Pivot Points एक चॅप्टर दिलेलं आहे. त्या चॅप्टरमध्ये त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो सांगितलेला आहे. तो मुद्दा काय आहे? तर तो मुद्दा आहे ह्या पिवोटमधलं अंतर. पिवोट म्हणजे ही लाईन, या लाईन्स pivot points म्हणतात त्याला, त्या कसे निघतात, त्याचं कॅल्क्युलेशन काय आहे ते सगळं आपण मागे बघितलेलं होतं. तर ह्या ज्या लाईन्स आहेत ह्या लाईन्समधलं अंतर काय आहे तर त्याचं ॲनालिसिस पण करता येतं. म्हणजे बघा तुम्हाला ह्या ठिकाणी दिसेल की याच्यातलं आणि याच्यातलं हे जे अंतर आहे ते जरा जास्त आहे ह्याच्या तुलनेने, याच्यातलं याच्यातलं अंतर थोडंसं सारखं आहे, परंतु या दोघांमधलं अंतर जे आहे ते ह्या अंतरापेक्षा खूप जास्त आहे, दुप्पटच्या जवळपास आहे, इकडचं याच्यासारखंच आहे. तर अशा पद्धतीने या पिव्होटच्या विड्थचं ॲनालिसिस आपल्याला करून ट्रेडिंगचे डिसिजन घेता येतात. सर्वात बेसिक मुद्दा काय आपल्याला समजून काय घ्यायचं आहे की एकतर हे अंतर जास्त असणार किंवा एकतर हे अंतर कमी असणार. ठीक आहे, आता आपण पहिला जो व्हिडिओ होता आपला इंडिकेटर समजून सांगितलं, त्या दिवशी सांगितलेलं होतं की नॅरो जर कधी अंतर असेल, हे जर कधी अंतर खूपच छोटं असेल तर ब्रेकआउटचे ट्रेड मिळण्याची शक्यता जास्त असते आणि ज्यावेळेला हे अंतर खूप मोठं असतं त्यावेळेला रिव्हर्सलचे ट्रेड मिळण्याची शक्यता जास्त असते. या स्क्रिप्टमध्ये तसं काही झालेलं नाही, परंतु तसं जनरली होतं. ते बघा ह्या ठिकाणी आता तसंच आहे, मोठं अंतर आहे ह्याच्यापेक्षा तुलनेने अंतर ठरवायचं असतं आणि तुम्हाला अंतर ठरवायची एक सोपी पद्धत जी आहे ती काय आहे, तर हे स्क्रिप्टचं जे नाव आहे, स्टॉकचं जे नाव आहे, तिथं हे जे तीन डॉट्स आहेत त्या तीन डॉटच्या ठिकाणी हाईडचं बटन असतं, तिथं आपण कॅन्डल्स जे आहेत ते हाईड करून ठेवू शकतो. आणि कॅन्डल्स हाईड केल्यानंतर ही जी प्राईस बार आहे तो प्राईस बार जर आपण ड्रॅग केला खाली तर आपल्याला साधारणतः ह्या ठिकाणी जास्त दिवसांचं चार्ट जो आहे तो दिसायला लागतो आणि आपल्याला ह्या रुंदीचा जो आहे तो अंदाज जो आहे तो घेता येतो. ते बघा तुम्हाला आता हे क्लिअर दिसेल की हे अंतर खूप मोठं आहे, हे खूप छोटं आहे. हे आपल्याला नॉर्मल चार्टमध्ये पण दिसत होतं, परंतु हे ह्याच्यातलं अंतर आणि ह्याच्यातलं अंतर पण आपल्याला कम्पेअर करता येते आता. ठीक आहे, ते बघा इकडे पुढे गेल्यानंतर सुद्धा हे अंतर कमी आहे, हे जास्त आहे, हे जास्त आहे, हे अजून जास्त आहे, हे त्यापेक्षा कमी आहे, हे एकदम जास्त आहे, हे एकदम कमी आहे. तर असं हे आपल्याला कंपॅरिझन जे आहे ते करता येतं आणि ह्या पिवोट विड्थचा आपला ट्रेडिंगचं डिसिजन घेण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. बाय करायचं नेमकं की सेल करायचं आहे, ब्रेकआउट ट्रेड घ्यायचा आहे का रिव्हर्सलचा ट्रेड घ्यायचा आहे, हे डिसिजन घ्यायला याचा आपल्याला खूप मोठा आधार होतो. तर आपण आता चार्टवर बघूयात की काय आहे एक्झॅक्टली. आपण इंडिकेटरच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते बघितलं होतं साधारणतः की ज्यावेळेला नॅरो CPR असतो त्यावेळेला आपल्याला ब्रेकआउटचे ट्रेड मिळू शकतात. नॅरो म्हणजे हे अंतर जर कधी खूप कमी असेल, हे रुंद असेल खूप, तर ब्रेकआउटचा ट्रेड मिळू शकतो आपल्याला. एकतर तो ब्रेकआउट ही H4 लेवलचा ब्रेकआउट असू शकतो किंवा L4चा ब्रेकआउट असू शकतो. तर ब्रेकआउटचा ट्रेड आपल्याला मिळू शकतो नॅरो असेल तर. आणि अरुंद असेल अंतर खूप जास्त असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला रिव्हर्सलचा ट्रेड मिळू शकतो. इकडनं H3 रिव्हर्सलचा ट्रेड मिळू शकतो किंवा L3 रिव्हर्सलचा ट्रेड मिळू शकतो. तर असं ह्याचं रिलेशन आहे. ओव्हरऑल मार्केटमध्ये ट्रेंडिंग डे असेल तर वाईड रेंज असेल तरीसुद्धा ब्रेकआउट जो तो येऊ शकतो आणि स्टॉकची प्राईस वरती जाऊ शकते. आणि जर कधी मार्केटमध्ये ओव्हरऑल खूप कन्सॉलिडेशन असेल तर एका पाठोपाठ 2-3 नॅरो CPR सुद्धा बनू शकतात आणि कन्सॉलिडेशन होऊ शकतं. परंतु त्याचं जेव्हा ब्रेकआउट येईल तेव्हा ते आपल्याला चांगलं प्राईज मुवमेंट देणारच असतं, त्याच्यामुळे त्याच्यावर पण आपण लक्ष ठेवायला पाहिजे. आता त्यांनी पिवट बॉसच्या पुस्तकामध्ये CPRचे 3 प्रकार दिले आहेत. एक म्हणजे नॅरो असू शकतो, एक म्हणजे वाईड असू शकतो आणि तिसरा प्रकार जो आहे तो पण त्यांनी सांगितलेला आहे, तो म्हणजे ॲव्हरेज. म्हणजे साधारणतः जी रेंज असते 1.5 ते 2 टक्क्यांची, तर तीसुद्धा ॲव्हरेज CPRमध्ये जी ती सांगितलेली आहे. तर नॅरो CPR असेल तर ट्रेंडिंग डे असू शकतो, वाईड असेल तर साईडवेज असू शकतं मार्केट किंवा तो स्टॉक्स, आणि ॲव्हरेज असेल तरीसुद्धा साईडवेज मुवमेंट जी ती असू शकते. तर आपल्याला जर समजा हे आदल्या दिवशी कळालं तर त्याचा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो, आपण तसे ट्रेड जे ते आपले मॅनेज करू शकतो. याचा फायदा जो आहे तो तुम्हाला कसा होऊ शकतो, जे बरेचसे लोक जे ते कॉमेंट्समध्ये विचारतात की सर ऑप्शनसाठी काहीतरी Strategy सांगा. आता ऑप्शनसाठी हेजिंगच्या स्ट्रॅटेजीज आहेत, स्ट्रँगल आहेत, स्ट्रॅडल्स आहेत, बुल कॉल स्प्रेड्स आहेत, त्या Strategy सोडून द्या. परंतु जर समजा तुम्हाला फक्त ऑप्शन्स बाय सेल करायसाठी जर कधी Strategy पाहिजे असेल तर ती Camarilla Pivot पॉईंटनुसार मिळू शकते. ज्या दिवशी नॅरो रेंज CPR असेल त्यावेळेला आपण ऑप्शन्स जे आहेत ते बाय करू शकतो, आणि ज्या दिवशी म्हणजे बाय पण करू शकतो, कॉल बाय करू शकतो किंवा मग पुट बाय करू शकतो. आणि ज्या दिवशी वाईड रेंज CPR असतो असा असतो दिवस, तर त्या दिवशी आपण ऑप्शन सेल करू शकतो. इथं आपण कॉल सेल करू शकतो आणि ह्या ठिकाणी आपण पुट सेल करू शकतो. खूप सोपं आपल्याला होऊ शकतं. सेलिंगमध्ये तर खूप आपल्याला चांगला प्रॉफिट जे ते होऊ शकतं, कारण की आपल्याला फक्त ऑप्शन सेल केला की मार्केटच आपल्याला आपल्या दिशेने मदत करायला लागतं थिटा डीके करून. त्याच्यामुळे आपण तशा पद्धतीने ऑप्शन्समध्ये ट्रेड घेऊ शकता. त्याच्यावर जर कधी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल ऑप्शन स्ट्रॅटेजीवर कॅमेराशी रिलेटेड, तर त्याचं बॅक टेस्टिंग आपण करू, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ बनवू, फक्त अभ्यासासाठी असेल, तुम्हाला त्याच्यावरून तुमचा अभ्यास करता येईल आणि मग पुढे ट्रेड्स तुम्हाला घेता येतील त्याच्यामध्ये. तर अशा स्वरूपाचं हे आहे. तर आता ह्याचं आपल्याला बघूयात की खरोखर हे मी सांगितलं त्या लॉजिकनुसार काम होतं का. बघा आता हा गुजरात गॅसचा स्टॉक आहे, याच्यामध्ये हा नॅरो रेंज आहे आणि नॅरो रेंजनंतर ही ब्रेकआउट मिळालेला आहे आणि त्याच्यानंतर ही ट्रेंडिंग मूव जी ती आलेली आहे. ह्या दिवशी पण बऱ्यापैकी नॅरो होता, परंतु ह्या दिवशी कन्सॉलिडेशन झालेलं आहे आणि त्याचे ब्रेकआउट जो होतो ह्या दिवशी झालेला आहे सुरुवातीलाच. ह्या दिवशीसुद्धा नॅरो होता, परंतु त्या ठिकाणी पण खूप कन्सॉलिडेशन झालं, पूर्ण कन्सॉलिडेशन फेजमध्ये होतं निफ्टीसुद्धा या दिवसांमध्ये, म्हणून ते कन्सॉलिडेशन असेल कदाचित, तर कन्सॉलिडेशन झालं आहे. आणि ह्या दिवशी बघा वाईड रेंज CPR आहे आणि या दिवशीसुद्धा कन्सॉलिडेशन जे ते झालेलं आहे. कुठला पण चार्ट आपण घेतला तर आपल्याला साधारणतः असंच दिसतं. हे बघा आता या दिवशीसुद्धा वाईड रेंज आहे, इथं कन्सॉलिडेशन झालेलं आहे, कुठल्याच एक चांगली मुवमेंट जी ती मिळालेली नाही आहे. या ठिकाणी सुद्धा ॲव्हरेज आहे, या ठिकाणी L3 reversal जो आहे तो ट्रेड मिळालेला आहे. या ठिकाणी पण एवढं काही मोठं नाही आहे मुवमेंट. पुढचा एखादा स्टॉक बघूयात, अदानी. हे बघा अदानीमध्ये काय झालेलं आहे बघा, हा नॅरो एकदम नॅरोमध्ये रेंज ब्रेकआउट झालेली आहे आणि चांगला ट्रेड आहे. इथं वाईड आहे, ॲव्हरेज आहे, कन्सॉलिडेशन आहे, ॲव्हरेज आहे, कन्सॉलिडेशन आहे. या ठिकाणी ॲव्हरेज आहे, कन्सॉलिडेशन आहे. इथं नॅरो आहे परंतु इथं पण कन्सॉलिडेशन झालेलं आहे. इथं वाईड आहे, इथं रिव्हर्स ट्रेड मिळालेला आहे, रिव्हर्सल H3 reversal. तर अशा पद्धतीने आपल्याला समजलं नाही तर आपण ड्रॅग करायचं आणि बघायचं की कोणता नॅरो आपल्याला वाटतोय. साधारणतः सगळे ॲव्हरेज जे आहे ते दिसत आहे. इथं नॅरो अगदीच नॅरो झालेला आहे असा कोणता दिसत नाही जनरली. हा एक नॅरो दिसतोय त्यातल्या त्यात आणि हा वाईड आहे. ह्या वाईडमध्ये बघा कन्सॉलिडेशन आहे आणि हा नॅरो आहे त्यातल्या त्यात इथं ब्रेकआउट ट्रेड जो आहे तो आहे. हे थोडंसं मोठं करून बघावं लागेल तुम्हाला. हे बघा इथं ब्रेकआउट ट्रेड आहे, परंतु हा इथं पण ब्रेकआउट आहे. या इथं स्टॉपलॉस झाला असता नक्कीच, स्टॉपलॉस घ्यायला घाबरायचं नाही.
हे बघा, इथं रिव्हर्सल आहे, ॲव्हरेज आहे CPR. तर आता हे असे तुम्ही भरपूर बघू शकता, तुमचा अभ्यास तुम्ही करू शकता. एक फायनल बघूयात आपण TCS. TCSमध्ये काय आहे बघूयात. आजच्या दिवशी काय झालं आहे, बऱ्यापैकी नॅरो आहे, तरीसुद्धा मुवमेंट जी आहे ती काही जास्त आलेली नाही आहे, ट्रेंडिंग नाही आहे. या इथं पूर्ण 3 दिवसापासून कन्सॉलिडेशन चालू आहे. ह्या ठिकाणी नॅरो रेंज झालेली आहे आणि त्याच्यानंतर ब्रेकआउट आलेला आहे. इथं कन्सॉलिडेशन आहे, इथं कन्सॉलिडेशन आहे. ही एक नॅरो रेंज तयार झालेली होती. ह्या नॅरो रेंजनंतर इथं ब्रेकआउट आहे आणि इकडे वरती गेलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याचं ॲनालिसिस करू शकता. हे सगळं त्यांनी त्यांच्या बुकमध्ये दिलेलं आहे. Franklin Ochoa secrets of pivot boss हे पुस्तक आहे, तुम्ही वाचू शकता. आता याचं scanner जर कधी बनवायचं असेल तर कसं बनवू शकतो आपण? आता सर्वात पहिले आपल्याला जर कधी वाईड रेंज जर कधी scanner बनवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, म्हणजे एक साधारणतः आपल्याला काहीतरी प्रमाण द्यावं लागेल त्याला, की ह्याच्यातलं अंतर जे आहे ते जर समजा 2%पेक्षा जास्त असेल तर तो वाईड रेंज आणि 1%पेक्षा कमी असेल तर तो नॅरो रेंज, असं आपल्याला काहीतरी प्रमाण ठरवून द्यावं लागेल, तेव्हा आपल्याला ते कळेल. मग आपण आता ह्या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, वाईड रेंजचं मी तयार केलेलं आहे scanner, शॉर्टमध्ये दाखवतो. H3 आणि L3 हे आपले कस्टम इंडिकेटर्स आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कस्टम इंडिकेटरच्या व्हिडिओमध्ये ते दाखवलेलंच आहे. तर त्याचं ब्रॅकेटमध्ये आपण डिव्हाइड बाय केलेलं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. डिव्हाइड बाय H3 म्हणजे वरची जी लेवल आहे H3 divide by L3 खालची लेवल ग्रेटर दॅन 1.02, हा 2 म्हणजे 2%, जर कधी ग्रेटर दॅन म्हणजे 2%पेक्षा जास्त असायला पाहिजे H3 आणि L3 मधलं अंतर, म्हणून हे आपण अशी कंडिशन लिहिले. आणि अशी कंडिशन लिहिल्यानंतर आपण सेव्ह करू स्कॅन. सेव्ह करताना आपण लिहिलं आहे wide Camarilla share market Marathi आणि सबमिट केलं आणि हे स्टॉक्स आपल्याला मिळाले आहेत. आपण ते स्टॉक्स जे आहेत ते इथं शॉर्टमध्ये घेऊयात आणि इथं पण बघूयात की आता खरोखर तसं झालेलं आहे का. डिक्सॉन बघूयात आपण. हे बघा डिक्सॉनमध्ये बघा पर्सेंटेज L3 आणि H3 मधलं पर्सेंटेज किती आलं आहे बघा, एक्झॅक्टली 2.03 आलेलं आहे, म्हणजे बरोबर 2%पेक्षा जास्त आहे, म्हणजे वाईड आहे. परंतु याच्यामध्ये कन्सॉलिडेशन झालं आणि थोडंसं शेवटी जे आहे ते प्राईस वाढलेली, ब्रेकआउट दिलेलं आहे. भारत BDL बघूयात. BDL, हां बघा BDLमध्ये बघा ब्रेकआउट झालेला आहे, परंतु रेंजमध्ये आहे, कारण की वाईड आहे तो CPR किंवा रेंज जी आहे ती हे बघा 2.40 म्हणजे 2%पेक्षा जास्त आहे ही अंतर. IGL बघूयात आपण. IGLमध्ये किती अंतर आहे आणि प्राईस मुवमेंट कशी झालेली आहे हे बघा, कन्सॉलिडेशन आहे पूर्ण या ठिकाणी 2.17 बरोबर आपलं scanner जे आहे ते बरोबर आलेलं आहे. तुम्हाला जर कधी हे आणखीन थोडंसं वाईड रेंज करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी 2% घेतलेलं आहे, 2%च्या ठिकाणी तुम्ही इथं 3% पण करू शकता. म्हणजे आता ह्या ठिकाणी किती आलेले आहेत स्टॉक्स, 31 स्टॉक फिल्टर झालेले आहेत. आता जर समजा आपण 3% जर कधी घेतलं, 3%पेक्षा जास्त शक्यतो येणार नाही किंवा खूप क्वचित येतील. हां हे बघा इंडसइंड बँक आलेला आहे. आपण इंडसइंड बँक बघूयात. इंडसइंड बँक 3%पेक्षा मोठा आलेला आहे. हा बघा केवढा मोठा आहे आणि पूर्ण कन्सॉलिडेशन आहे त्या दिवशी. इथं आपला ट्रेड जो येतो H3 reversal होऊ शकतो, परंतु प्रॉफिट काही झालेलं नाही आणि स्टॉप लॉसही झालेला नाही आहे. 3.14% आलेलं आहे.
MGL बघूयात. MGLमध्ये पण अंतर खूप मोठं आलेलं आहे. हे बघा 3.19 आलेलं आहे MGLचं पण अंतर. Adani total gas, SBI card, SBI cards एक लास्ट बघूयात आपण. हे बघा अंतर खूप आहे याच्यामध्ये पण, पूर्ण दिवस कन्सॉलिडेशन 3.61% जे आहे ते आलेलं आहे अंतर. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं हे scanner जे आहे ते बनलेलं आहे. आता जर समजा नॅरो बनवायचं असेल आपल्याला तर नॅरोचं पण बनवून ठेवलं आहे मी, सेम आहे, फक्त आपल्याला नॅरोमध्ये H3 divided by L3 custom indicators आहेत. लेस दॅन 1.01, 1%पेक्षा कमी पाहिजे आपल्याला, हे खूप येतील तसे. हे बघा जवळजवळ 79 स्टॉक्स जे आहेत ते आलेले आहेत. आपण ह्याच्यातलं अंतर आणखी थोडंसं कमी करू, 0.007 करू. बघा 20 स्टॉक्स आलेले आहेत. आता ह्या 20मध्ये काय मुवमेंट आली आहे ते बघूयात आपण जरा. सुरुवातीचा SBIN बघूयात, याच्यामध्ये ट्रेंडिंग मूव यायला पाहिजे. आज काय झालं आहे बघू SBINमध्ये. हे बघा SBIN state बँकमध्ये बघा एकदम जबरदस्त मुवमेंट आलेली आहे. हे तुम्ही आदल्या दिवशी शोधू शकता, आदल्या दिवशीच तुम्हाला हे scanner मध्ये स्टॉक्स जे ते येतील. फक्त ब्रेकआउट कोणता होतो त्याच्यासाठी आपलं दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तिसऱ्या व्हिडिओमध्ये जे ब्रेकआउट scanner दाखवलेलं आहे ते तुम्ही घेऊ शकता. बघा एकदम सुरुवातीला सकाळी 1.25% मुवमेंट जी ती वरती आलेली आहे. LICI हे बघा याच्यामध्ये सुद्धा एकदम 0.7%पेक्षा कमी आहे आणि याच्यामध्ये सुद्धा सकाळी मुवमेंट बघा चांगली ट्रेंडिंग मुवमेंट आलेली आहे याच्यामध्ये सुद्धा. कॉलपाल हे बघा याच्यामध्ये सुद्धा एकदम छोटासा आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा मुवमेंट चांगली आलेली आहे. सुरुवातीच्या काही काळामध्ये 1%पर्यंत गेलेलं आहे. रँडम घेऊयात. CESE सगळ्यांमध्ये आपण ट्रेड करायला पाहिजे असं नाही आहे, ठराविक आपल्याला ज्याच्यामध्ये चांगलं स्ट्रक्चर वाटतं इतर बाकीच्या गोष्टी बघून तर असा स्टॉक जो आहे तो आपण निवडायचा. याच्यामध्ये काही मुवमेंट आलेलं नाही आहे, परंतु कन्सॉलिडेशन चांगलं चालू आहे. हे जेव्हा ब्रेकआउट देईल त्यावेळेला चांगली मुवमेंट याच्यामध्ये येऊ शकते. हिंडाल्को बघूयात. हिंडाल्कोमध्ये पण नॅरो होता एकदम, परंतु मुवमेंट काय आलेली नाही आहे. याच्यामध्ये अजून मुवमेंट जी ती येणं बाकी आहे. ह्या दिवशी तरी नाही आलेली मुवमेंट, पुढच्या दिवशी आणखी येऊ शकते, कारण की हा कन्सॉलिडेशन झालेला आहे. या दिवशीसुद्धा नॅरो रेंज असून सुद्धा कन्सॉलिडेशन झालेलं आहे, म्हणजे आणखी पुढच्या दिवसाची आणखी नॅरो असणार आहे शक्यतो. त्यानंतर टाटा केम, टाटा केममध्ये पण कन्सॉलिडेशनच आहे, नॅरो झाला आहे तरी पण कन्सॉलिडेशन आहे. याचं ब्रेकआउट जेव्हा होईल तेव्हा चांगली मुवमेंट येऊ शकते. तर अशा पद्धतीने हे आपलं हे बघा 0.7पेक्षा कमी असणार आहे, हे पण 0.63% आहे बघा. बरोबर, आपण जे इथं कंडिशन टाकली एक्झॅक्टली ती जी आहे ती आपली सॅटिस्फाय होते आणि चांगल्या मुवमेंट जे आहेत आपल्याला दिसणारे स्टॉक्स जे आहेत ते मिळत आहेत. इथं बॅक टेस्टिंग तुम्ही करू शकता. आज बऱ्याच स्टॉकचा CPR जो आहे तो नॅरो होता, त्याच्यामुळे खूप स्टॉक्स जे आहेत ते आलेले आहेत. ट्रेंडिंग मूव जी ती खालच्या बाजूला जी ती चांगली आलेली आहे. आपण खालचे स्टॉक्स नाही बघितले. वरुण ब्रिव्हरेजेस बघूयात. वरुण ब्रिव्हरेजेस हे बघा, ह्याच्यामध्ये खाली ब्रेकआउट मूव आहे आणि थोडंसं आहे. बजाज ऑटो आज थोडंसं मार्केट पडलं होतं, त्याच्यामुळे बिअरिश साईडचे पण बघायला पाहिजे आपण.
बजाज ऑटोमध्ये कन्सॉलिडेशन मुवमेंट आहे, जरी तो हे बघा 0.07पेक्षा कमी असणार आहे. हे बघा 0.7पेक्षा कमी आहे, 0.57 आहे. अशा पद्धतीने आपण scanner बनवलेलं आहे ते बरोबर आहे, असं तुम्ही बनवू शकता. आणखी तुम्हाला या पुस्तकाशी रिलेटेड व्हिडिओज हवे असतील तर तुम्ही कॉमेंट करा, Camarilla pivot points comment करा, आपण व्हिडिओज जे ते घेऊन येऊ.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.